मुबलक कांदा 20% निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी करण्यात आली. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं ही मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित ही मागणी करण्यात आली. राज्यात मुबलक कांदा आहे की नाही याबाबत हेलिकॉप्टरने पाहणी करण्याची मागणी करण्यात आली. हेलिकॉप्टर पाहणीनंतर मुख्यमंत्र्यांनी निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी केली. गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे दर कोसळत आहेत. येणाऱ्या काळात कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात नाही झाला तर अजून दर सुद्धा घसरतील. संघटनेच्या माध्यमातून या प्रकारची भीती आता व्यक्त करण्यात आली आहे. महत्त्वाची अपडेट आहे, राज्यात मुबलक कांदा हा 20% निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडलेत. किरणकडे मी जाणार आहे. किरण, खरं तर कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने आता एक महत्त्वाची सरकारकडे मागणी केली आहे. काय सांगशील या मागणीबद्दल सविस्तर माहिती?
कारण खरं तर गेल्या काही महिन्यांपासून जे कांद्यावरील निर्यात शुल्क आहे ते रद्द करावं अशा स्वरूपाची मागणी विविध घटकांकडून केली जाते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने देखील थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून याबाबतची मागणी केलेली आहे. यासाठी थेट हेलिकॉप्टरद्वारे पाहणी करावी, जो कांदा शिल्लक आहे त्याचं मुबलकतेचं जे किती प्रमाण आहे त्याचा अनुषंगाने पुढील विचार करावा अशा स्वरूपाचं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. महत्वाची बाब म्हणजे मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यंदाच्या वर्षी कांदा देखील मोठ्या प्रमाणात पिकवला जातोय आणि त्या सगळ्या तुलनेमध्ये भविष्य काळात कांद्याचे दर देखील घसरू शकतात. त्यामुळे जे निर्यात शुल्क लावलं गेलेलं आहे 20% ते रद्द करावे अशा स्वरूपाची मागणी आता कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केलेली आहे. महत्वाची बाब म्हणजे याबाबत एक्सपोर्ट असोसिएशनने देखील केंद्र सरकारकडे याबाबतची मागणी केलेली होती. कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे ते इतर राज्यांच्या इतर देशांच्या तुलनेमध्ये भारताचा अधिक आहे आणि या सगळ्या काळामध्ये पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, या देशांमध्ये स्थानिक कांदा देखील बाजारामध्ये येऊ लागलेला आहे. त्यामुळे त्यांनी देखील आयात शुल्क आकारायला सुरुवात केलेली आहे आणि अशी सर्व परिस्थिती असताना भारताकडून अद्यापही निर्यात शुल्क रद्द होत नाहीये आणि ते रद्द करावं यासाठीची मागणी आता शेतकरी वर्गासह व्यापारी वर्गांकडून देखील केली जाते.